बोहाळी गावचे सुपुत्र पैलवान नागेश बापू घोडके यांच्यासह त्यांच्या संपूर्ण गटाचा आमदार अभिजित पाटील यांच्या गटात प्रवेश. माढ्याचे नवनिर्वाचित आमदार अभिजित आबा पाटील यांच्या कार्यावर प्रेरित होऊन भाजप युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष आणि पैलवान ग्रुपच्या महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुखपदी कार्यरत असणारे पैलवान नागेश बापू घोडके यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यासह आमदार अभिजित पाटील यांच्या गटात प्रवेश केला आहे. पैलवान नागेश बापू घोडके हे मागील काही दिवसामध्ये पैलवान ग्रुपच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अनेक पैलवानांना संघटित करून कुस्ती स्पर्धा भरवायचे. अशातच त्यांच्या कार्याचा ओघ बघून भाजपने देखील त्यांच्यावर जिल्ह्यातील युवकांना संघटित करण्याची जबाबदारी सोपवून त्यांना युवा जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्त केली होती. परंतु मागील काही दिवसामध्ये माढ्याचे नवनिर्वाचित आमदार अभिजित पाटील यांच्या सामाजिक कार्याचा वसा आणि विकासाची दूरदृष्टी पाहून पैलवान नागेश बापू घोडके आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते प्रेरित झाले. काल आमदार अभिजित पाटील हे हिवाळी अधिवेशन आटपून माढ्यात आले असता पैलवान नागेश घोडके यांनी आपल्या मनातील खंत आमदार अभिजित पाटील यांना बोलून दाखवली. त्यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी लगेच बोहाळी गावाला भेट दिली. त्यावेळी पैलवान नागेश बापू घोडके यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यासह आमदार अभिजित पाटील यांच्या गटात प्रवेश केला आहे. यावेळी बोलताना पैलवान नागेश घोडके म्हणाले की विकासाचे व्हिजन असणाऱ्या नेत्यासोबत काम केले तर गावचा विकास लवकर होतो आणि ते व्हिजन आमदार अभिजित पाटील यांच्याकडे आहे. त्यासाठी सत्तेत असणाऱ्या पक्षाचे काम सोडून गावचा विकास करण्यासाठी आज आपण आमदार अभिजित पाटील यांच्या गटात प्रवेश केलेला आहे. यावेळी बोहाळी गावचे असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी आमदार अभिजित पाटील यांचा ग्रामस्थाच्या वतीने सत्कार करण्यात आला.